अनेक असे विभाग आहेत की ज्या ठिकाणी नेमलेले जे IAS अधिकारी आहेत किंवा IPS अधिकारी आहे, IPS, IAS, IPS अधिकारी आहेत किंवा क्लास 1 दर्जाचे अधिकारी आहेत, राजपत्रित अधिकारी आहेत, तर ही मंडळीसुद्धा प्रचंड घोटाळेबाज आहेत. असे अनेक जण आहेत. आता मी तर नावं घेत नाहीत मुद्दाम, नावं घेतले तर म्हणजे कोणावर अन्याय, म्हणजे ठराविक लोकांचीच नावं घेतली आणि ठराविक लोकांची घेतली नाहीत म्हणून मी सगळ्यांची तर नावं घेत नाहीत, परंतु असे अनेक अधिकारी आहेत की जे खास आपल्या मर्जीतलेच अधिकारी आहेत, ज्यांच्यावर devendra fadnavis यांचाच स्टॅम्प आहे किंवा RSSचा स्टॅम्प आहे, हिंदुत्ववादाचा स्टॅम्प आहे. अशा अधिकाऱ्यांना देवेंद्र फडणवीसांनी महत्त्वाच्या ठिकाणी नेमलंय. अनेकांना तर त्यांनी IAS बनवलंय, म्हणजे त्यांना प्रमोट करून त्यांना IAS बनवलेलं आहे. तर हे अधिकारी हे सुद्धा फिक्सरच आहेत एक प्रकारचे. ते कसे काय तुम्हाला चालतात? त्यांचं लागेबंद हे मंत्र्यासोबत असतात आणि मंत्री सांगेल अशा पद्धतीने कामं करतात हे PS OSD. आणि PS OSD खरं तर मंत्र्यांना एखादं काम चुकीचं असेल, बेकायदा असेल तर ते त्यांच्या लक्षात सुद्धा आणून देत असतात. हे आतापर्यंत अशीच PS OSDची प्रतिमा राहिलेली आहे. आणि अनेक PS OSD मंत्र्यांना बेकायदेशीर पद्धतीने म्हणजे कामं कशी करायची आणि त्यातून पैसा कसा मिळवायचा आणि ते सगळं बेकायदेशीर गोष्टी कायद्याच्या चौकटीत कशा बसवायच्या हे सुद्धा शिकवतात. नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी OSD आणि PS हे यांच्या नेमणुका करण्याबाबत घेतलेल्या काही निर्णयांसंदर्भात. तर या विषयाला सुरुवात करण्या अगोदर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आमचा लय भारी न्यूज हा चॅनल यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि आमचा हा व्हिडिओ आवडल्यास किंवा अन्य कुठले बाकीचे व्हिडिओ आवडल्यास, आमचा चॅनल आवडल्यास तुम्ही इतरांना नक्की शेअर करा, त्यांनाही सबस्क्राईब करायला विनंती करा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तर आपण चर्चा करणार आहोत devendra fadnavis यांच्या एका निर्णयासंदर्भात. तर आपणा सगळ्यांना माहीतच असेल की जे काय महाराष्ट्रामध्ये मंत्री आहेत सगळे, कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री, तर यांच्याकडे प्रायव्हेट सेक्रेटरी आणि OSD म्हणजे एक प्रत्येक मंत्र्याला एक प्रायव्हेट सेक्रेटरी नेमायचा अधिकार असतो आणि त्याबरोबर 3, 4, 5 OSD असतात. OSD म्हणजे विशेष कार्यकारी अधिकारी. जो PS असतो म्हणजे प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणजे खाजगी सचिव जे असतात ते सरकारी सेवेतीलच असतात. म्हणजे उपजिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील किंवा मंत्रालयातील उपसचिव, कक्ष अधिकारी किंवा सहसचिव किंवा अन्य कुठल्याही शासनात कार्यरत असणारा अधिकारी हा प्रायव्हेट सेक्रेटरी असतो आणि म्हणजेच PS. आणि OSD हे या शासनातले अधिकारी असू शकतात किंवा खाजगी व्यक्ती किंवा निवृत्त झालेला अधिकारी सुद्धा OSD म्हणून येऊ शकतो. तर हे मी तुम्हाला सांगितलं मंत्र्यांच्या कार्यालयात नेमले जाणाऱ्या अधिकाऱ्यांसंदर्भात. आणि इतरही काही क्लर्क वगैरे, PA वगैरे असे बरीच मंडळी असतात. आणि हे जे यातलं PS आणि OSD हे महत्त्वाची लोक असतात, कारण एखादा मंत्री आहे तर त्या मंत्र्याला तो निर्णय घेण्यासाठी किंवा एखादा निर्णय घेण्यासाठी किंवा एखादी पॉलिसी आहे ती समजून सांगण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी हे PS आणि OSDची मदत होत असते. परंतु devendra fadnavis आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की ते ज्यावेळी 10 वर्षापूर्वी म्हणण्यापेक्षा 2014 साली पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, तर त्यावेळी सुद्धा त्यांनी अशी भूमिका घेतली होती की जे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळात जे मंत्री होते आणि त्यांच्याकडे ज्यांनी PS OSD म्हणजे खाजगी सचिव आणि विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून ज्या अधिकाऱ्यांनी 2014च्या अगोदरचं जे काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्या सरकारमधल्या मंत्र्यांकडे जर काम केलेलं असेल तर असे PS आणि OSD घ्यायचे नाहीत असं त्यांनी जाहीर भूमिका घेतलेली होती. आणि एक 2, 4, 5 लोक वगळता त्यावेळी नव्याने सगळे PS OSD हे नव्याने त्यावेळी नियुक्त झालेले होते त्यावेळच्या सरकारमध्ये सुद्धा. त्याच्यानंतर 2.5-1 वर्षासाठी महाविकास आघाडी सरकार आलं, त्यानंतर एकनाथ शिंदेचं सरकार आलं. एकनाथ शिंदेचं ज्यावेळी सरकार आलं तर त्याच्यामध्येही जे BJPचे जे मंत्री होते तर त्या BJPच्या मंत्र्यांकडे असे काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे मंत्री म्हणून काम न केलेल्या अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करू नयेत अशा पद्धतीची भूमिका devendra fadnavis यांनी घेतली होती. नंतर काय झालं की पुढच्या 1-1.5 वर्षातच अजित पवार सुद्धा या गटाला येऊन मिळाले. म्हणजे कुठल्या गटाला तर भाजप आणि एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये ते येऊन सामील झाले. आणि मग त्यावेळी राष्ट्रवादीचे जे मंत्री होते तर त्यांनी आपल्याला जे हवे तसे त्यांनी PS OSD नेमले होते. एकनाथ शिंदेनी सुद्धा त्यांना हवे तसे PS OSD नेमलेले होते. आता जे सरकार आलेलं आहे 3 महिन्यापूर्वी, तर त्याचे devendra fadnavis हे मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्र्यांना अधिकार असतात PS OSD नेमण्याचे, असं त्यांनीच जाहीर केलं. खरं तर हे यापूर्वी एवढं कुणाला माहीत नव्हतं, कारण PS आणि OSD हे ते त्या त्या खात्याचे जे मंत्री आहेत ते मंत्री स्वतःच नेमायचे आणि ती माहिती फक्त मुख्यमंत्र्यांना पाठवायचे. आणि एकदम मंत्र्यांनी ओके दिला की समजलं जायचं की त्या PS आणि OSD तिथे नेमले गेलेत. आणि अगदी मुख्यमंत्र्यांची मान्यता मिळो किंवा न मिळो, ते अधिकारी काम करायला सुरुवात करायचे आणि नंतर ती मान्यता मिळायची सुद्धा. म्हणजे आताही अनेक मंत्र्यांकडे PS OSD नेमले गेलेले आहेत आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मान्यता नसतानाही नेमले गेलेले आहेत. का तर ही जी वर्षानुवर्षे चालत आलेली जी परंपरा आहे ती ध्यानी घेऊन हे त्या त्या मंत्र्यांनी PS OSD नेमले होते. परंतु प्रत्यक्षात तिकडं फाईल गेल्यानंतर, म्हणजे devendra fadnavis यांच्याकडे फाईल गेल्यानंतर त्यांनी काही मोजक्याच PS OSDंना मान्यता दिली, अनेक PS OSDंच्या मान्यता त्यांनी नाकारलेल्या आहेत. तर आणि त्याचं कारण काय त्यांनी दिलंय, तर त्यांनी असं म्हटलंय की जे फिक्सर अनेक फिक्सर अधिकारी आहेत, PS OSD अनेक फिक्सर आहेत आणि त्यांनी त्यांच्या नियुक्त्या आम्ही करणार नाही असं devendra fadnavis यांनी म्हटलेलं आहे आणि तो माझा अधिकार आहे असं त्यांचं म्हणणं की मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे. खरं तर devendra fadnavis यांच्या या भूमिकेचं खरं तर कौतुक केलं पाहिजे की जे फिक्सर लोक आहेत, फिक्सर म्हणजे काय आहे की हे फिक्सर काय करत असतात, तर जे सरकारी अनेक योजना असतील, त्या योजनांमधनं निघणारी कामं असतील, तर ती कामं निर्माण करणं, ती कामं ठराविक कंत्राटदारालाच देणं आणि त्यातून पैसे मिळवणं मंत्र्यासाठी, आपल्यासाठी, आणि ह्याच्यामध्ये ते तरबेज असतात. आणि हे फिक्सर काय फक्त अधिकारीच नसतात, PS आणि OSDच नाही, तर ह्याच्यापेक्षाही बाहेरचे फिक्सर मोठे मोठे असतात. हे अधिकारी बिचारे हे खरं तर ते मंत्र्यांना त्यांचं लागेबंद हे मंत्र्यांसोबत असतात आणि मंत्री सांगेल अशा पद्धतीने कामं करतात हे PS OSD. आणि PS OSD खरं तर मंत्र्यांना एखादं काम चुकीचं असेल, बेकायदा असेल, तर ते त्यांच्या लक्षात सुद्धा आणून देत असतात. हे आतापर्यंत अशीच PS OSDंची प्रतिमा राहिलेली आहे. आणि अनेक PS OSD मंत्र्यांना बेकायदेशीर पद्धतीने म्हणजे कामं कशी करायची आणि त्यातून पैसा कसा मिळवायचा आणि ते सगळं बेकायदेशीर गोष्टी कायद्याच्या चौकटीत कशा बसवायच्या हे सुद्धा शिकवतात. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ते प्रशासनात तरबेज असतात PS OSD आणि कुठली कामं म्हणजे सरळ मार्गातनं कामं करता येतात तेही ते शिकवतात, वाईट कामं सरळ मार्गात कशी बसवायची तेही शिकवतात. अशा पद्धतीचं त्या PS OSD अशा पद्धतीचं काम करत असतात. परंतु सगळेच असे नसतात, काही जण चुकीचे लोक असतील, परंतु बरेच जण चांगले असतात. आता मुख्यमंत्र्यांनी ही जी भूमिका घेतली की फिक्सर लोकांना घ्यायचं नाही, तर त्यांनी फिक्सर या जमातीवर त्यांचा जो राग आहे किंवा ते त्यांच्या विरोधात, या फिक्सर लोकांच्या विरोधात जर काही हत्यार त्यांचं मुख्यमंत्री पदाचं हत्यार उगारणार असतील तर त्यांचं निश्चित कौतुक केलं पाहिजे. परंतु हे फक्त ते बिचारे PS आणि OSD fixer ही जी संकल्पना आहे त्याच्यामधले PS OSD हे छोटे घटक आहेत. या फिक्स यांच्यापेक्षाही गलेलट्ट मोठे बलदंड असे फिक्सर हे काही उद्योजक असतात, दलाल असतात. ही मंडळी ह्यांचं प्रमाण मोठं आहे. त्याच्यानंतर अनेक मंत्री सुद्धा आहेत जे फिक्सरांसारखेच काम करत असतात. म्हणजे आता जयकुमार गोरेसारखा माणूस, तो काही मग लोकप्रतिनिधी वगैरे निवडून आलेत म्हणून त्यांना लोकप्रतिनिधी म्हणायचं, परंतु त्यांच्या एवढा मोठा फिक्सर कुणीच नाही, लय मोठा फिक्सर आहे ते. मग त्यांना जयकुमार गोरेसारख्या कायदा, नियम, नैतिकता सगळं म्हणजे ध्येय, पक्षाची ध्येय धोरणं, लोकशाहीची ध्येय धोरणं, कायदा व विधिमंडळ यांचे नियम निकष सगळं पायधडीत तुडवून त्यांना तुम्ही मंत्री बनवता. कोण? devendra fadnavis. म्हणजे तुम्हाला एका बाजूला काही चुका करणाऱ्या किंवा ह्यांच्यापेक्षाही तुलनेने म्हणजे जयकुमार गोरेंपेक्षा तुलनेने कमी चुका करणारे OSD PS नकोत, परंतु जयकुमार गोरेंसारखा एखादा नसका माणूस तुम्हाला हवा आहे, हे मोठं नवल आहे. बरं, जयकुमार गोरेंचा विषय आपण तूर्त बाजूला ठेवू, कारण तुम्ही प्रेक्षक म्हणाल की तुम्हाला इथून तिथून सारखं तुम्ही जयकुमार गोरेच का नाव काढताय, तर जयकुमार गोरे हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे की असला वाईट माणूस सुद्धा निवडून येऊ शकतो आणि निवडून आल्यानंतर तो मंत्री होऊ शकतो. आणि पत्रकारांच्या दृष्टीने पत्रकारिता दाखवण्यासाठी जयकुमार गोरे हे एक फार चांगलं उदाहरण आहे, म्हणून मी ते नेहमी नेहमी सांगत असतो. आणि त्यांचे भ्रष्टाचार, घोटाळे सगळं सगळं मला माहित आहे, म्हणून मी ते सांगत असतो. तर devendra fadnavis स्वतःला धुतलेल्या तांदळासारखे किंवा स्वच्छ चारित्र्याचे दाखवू पाहतायत, दाखवण्याची त्यांची दुर्दम्य इच्छा आहे, परंतु मग त्यांना जयकुमार गोरे का चालतो? आता जयकुमार गोरे उदाहरण बाजूला ठेवू, अनेक असे अधिकारी आहेत किंवा अनेक अशा प्राधिकरणं आहेत किंवा अनेक असे विभाग आहेत की ज्या ठिकाणी नेमलेले जे IAS अधिकारी आहेत किंवा IPS अधिकारी आहे, IPS IAS IPS अधिकारी आहेत किंवा क्लास 1 दर्जाचे अधिकारी आहेत, राजपत्रित अधिकारी आहेत, तर ही मंडळी सुद्धा प्रचंड घोटाळेबाज आहेत. असे अनेक जण आहेत. आता मी तर नावं घेत नाहीत मुद्दाम, नावं घेतले तर म्हणजे कुणावर अन्याय, म्हणजे ठराविक लोकांचे नावं घेतली आणि ठराविक लोकांची घेतली नाहीत, म्हणून मी सगळ्यांची तर नावं घेत नाहीत. परंतु असे अनेक अधिकारी आहेत की जे खास आपल्या मर्जीतलेच अधिकारी आहेत, ज्यांच्यावर devendra fadnavis यांचाच स्टॅम्प आहे किंवा RSSचा स्टॅम्प आहे, हिंदुत्ववादाचा स्टॅम्प आहे, अशा अधिकाऱ्यांना devendra fadnavis आंनी महत्त्वाच्या ठिकाणी नेमलंय. अनेकांना तर त्यांनी IAS बनवलंय, म्हणजे त्यांना प्रमोट करून त्यांना IAS बनवलेलं आहे. तर हे अधिकारी हे सुद्धा फिक्सरच आहेत एक प्रकारचे, ते कसे काय तुम्हाला चालतात? त्याच्यानंतर अनेक असे निर्णय devendra fadnavis आंनी घेतले आहेत की जे त्याच्यामध्ये केवळ आर्थिक उलाढाल किंवा विशिष्ट आर्थिक उलाढाल म्हणण्यापेक्षा विशिष्ट लोकांच्या हिताचे निर्णय आहेत. म्हणजे आता जो adani आहे, adani किंवा ambani आहेत, अंबानीपेक्षा adani म्हणजे आपला अख्खा महाराष्ट्र अदानीच्या घशातच घालायचं की काय, इतके निर्णय त्याच्या फेवरमध्ये आपण घेतलेले आहेत मागच्या सरकारने. devendra fadnavis त्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते, आताही ते काही निर्णय घेतील. तर मग हा adani आहे किंवा ambani आहेत, हे तर ह्यांच्यापेक्षा आंतरराष्ट्रीय फिक्सर ह्यांच्यापेक्षा मोठे कुणी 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 आहेत? मग हे फिक्सर तुम्हाला कसे काय चालतायत? जर तुम्हाला फिक्सर ह्या जमातीला संपवायचं असेल, हे फिक्सर ह्या जमातीचं उच्चाटन करायचं असेल तर सगळ्यांना सरसकट सगळ्यांना नियम लावा. बिचारे PS OSD हे तर फार छोटे घटक आहेत, ते तुमचे अधिकारी आहेत, सरकारी अधिकारी आहेत. त्याच्यामुळं जे सरकार येतं त्याच्यासोबत ते काम करत असतात, जो मंत्री येतो त्याच्यासोबत ते काम करत असतात. जर मंत्र्यांनीच जर भूमिका घेतली की आम्ही स्वच्छ कारभार करणार आहोत, आम्ही धुतलेल्या तांदळासारखा कारभार करणार आहोत, आम्ही बिलकुल भ्रष्टाचार करणार नाही, तर तुम्हाला सांगतो त्याचा सर्वात मोठा आनंद कुणाला होईल तर ते PS आणि OSDंना होईल. आणि जे PS OSD आहेत ते त्यांची इच्छा हेच असते की आपण धुतलेल्या तांदळाप्रमाणेच कारभार करावा. परंतु तुमच्यासारखे उपमुख्यमंत्री, मंत्री, उपमुख्यमंत्री हे भ्रष्टाचार करायला त्या PS आणि OSDंना शिकवतात किंवा त्यांना त्यासाठीच आणतात आणि त्यांना फिक्सर बनवतात. तर त्याच्यामुळे PS OSDंना दोष देण्यापेक्षा मंत्री, चांगल्या लायकीचे मंत्री तुम्ही घेतले पाहिजेत. आणि जे खरे फिक्सर आहेत, ambani, adani आणि असे त्यांच्यासारखे छोटे मोठे उद्योजक, तथाकथित उद्योजक फार मंत्रालयात फिरत असतात. आता आपण MMRDAचं प्रकरण बघितलं की MMRDAच्या प्रकरणामध्ये परदेशी कंपनीने सांगितलं की बाबा आमच्याकडनं काही चुकीची मागणी केली जाते, आम्ही ते पूर्ण करू शकत नाही. त्याच्यामुळं आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या महाराष्ट्राची पार आबरू गेलेली आहे आणि ही आबरू ह्या म्हणजे भाजप प्रणित सरकारमध्ये घालवलेली हे आबरू आहे की तुम्ही फिक्सिंग करता, फिक्स करून कामं करता. आणि तर हे जर फिक्सिंगच्या विरोधात जर devendra fadnavis असतील तर त्यांनी पहिल्यांदा सगळ्यांना सरसकट नियम सगळ्यांना लावले पाहिजेत. नुसते PS आणि OSD हे काय फिक्सर मला वाटत नाही, फिक्सर आणि OSD fixer आहेत म्हणून तुम्ही असं करताय. कारण जर ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा मुख्यमंत्री झाला होता त्यावेळी तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीची नावं घेतली होती, काँग्रेस राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्याकडे कामं केलेले PS OSD नको आहे. आता तुम्ही म्हणताय फिक्सर नको आहे, म्हणजे तुम्हाला काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळातले अधिकारी नकोत का फिक्सर नकोत, हे तुम्ही नक्की काय ते एकदा ठरवा. आणि मला असं वाटते की देवेंद्र फडणवीसांना हे फिक्सर, भ्रष्टाचार वगैरे ह्याच्याशी काही देणं घेणं नाही. त्यांना देणं घेणं काय आहे की कुठलाही मंत्री असू द्या, कुठलंही खातं असू द्या, त्या खात्यातले PS असतील, त्या मंत्र्याचे PS असतील, OSD असतील, त्या खात्याचे सचिव असतील, त्या खात्याचे आयुक्त असतील, अशी जी मंडळी आहे म्हणजे ब्युरोक्रेसी जी आहे ती ब्युरोक्रेसीला हाताशी धरून त्यांना अख्ख्या महाराष्ट्राचा कारभार स्वतःच्या ताब्यात ठेवायचे. मंत्री, त्यांना मंत्र्यांची जास्त लुडबुड नकोय. मंत्र्यांनी त्यांचे मंत्री पदाचे अधिकार जे असतील त्याची हाऊस मौज आहे ती भागून घ्यावी मंत्र्यांनी, परंतु त्या देवेंद्र फडणवीसांना त्या मंत्र्यांची खाती स्वतःच्या ताब्यात हवेत. म्हणजे जे पहिल्यांदा ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते त्यावेळी त्यांनी असंच केलं होतं. त्यांना 2-3 मंत्र्यांचा त्रास झाला होता. कोणाचा त्रास झाला होता तर एकनाथ खडसेंचा त्रास झाला होता, पंकजा मुंडेंचा त्रास झाला होता, vinod tawdeंचा त्रास झाला होता, प्रकाश मेहतांचा त्रास झाला होता. तर हे जे काही येऊन Chandrashekhar Bawankule जे आहेत तेही त्यावेळी चंद्रशेखर बावनकुळेंच्याही विरोधातच ह्यांची भूमिका होती, परंतु आता चंद्रकांत बावनकुळेंनी फडणवीसांशी जुळवून घेतलेलं दिसतंय. तर हे जे 4-5 मंत्री आहेत म्हणजे तावडे, खडसे, pankaja munde यांचे त्यावेळी त्यांनी काटे काढले होते. का तर त्यांच्या खात्यामध्ये, त्यांच्या खात्यात त्यांनी devendra fadnavis यांना स्वतःच्या मर्जीप्रमाणे या सगळ्यांच्या खात्यात कामं करायची होती आणि हे 4-5 मंत्री त्यांना करू द्यायचे नाहीत म्हणून त्या मंत्र्यांचेच त्यांनी काटे काढले होते. म्हणजे आता तुम्ही बघू शकता की पंकजा मुंडेंना पहिल्या टर्ममध्ये 3-4 त्यांच्याकडे मोठी मोठी खाती होती, म्हणजे ग्रामविकास खातं होतं, महिला व बालविकास खातं होतं, जलसंधारण खातं होतं, अशी 3 खाती त्यांच्याकडे पंकजाताईंकडे मोठी खाती होती. त्यातल्या नंतर जलसंधारण खातं त्यांनी काढून घेतलं होतं. आणि आता तर म्हणजे पंकजा मुंडेंकडे कुठलं खातं आहे असं जर विचारलं तर आठवणार सुद्धा नाही, इतकं दुय्यम आणि बिनकामाचं खातं पंकजा मुंडेंना आता दिलेलं आहे. आणि जे काही BJPमध्ये जे मंत्री आहेत ज्यांच्याकडे मोठी मोठी खाती आहेत ते सगळे मंत्री हे नवीन आहेत, म्हणजे जयकुमार गोरेसारखे नवीन किंवा दुय्यम दर्जाचे जे मंत्री आहेत त्यांना मोठी खाती दिलीत. आणि जे चांगले मंत्री आहेत, जे कर्तबगार मंत्री आहेत, म्हणजे आशिष शेलार असेल तर त्यांना छुटूर खातं देऊन टाकलेलं आहे.
pankaja mundeंनाही छुटरफुटर खातं देऊन टाकलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय की निर्णय ज्या खात्यामध्ये निर्णय घ्यायचे आहेत अशा खाते devendra fadnavisanनी आपल्या मर्जीतील नवख्या मंत्र्यांना दिलेले आहेत. आणि आता राहता राहिला शिवसेनेचा म्हणजे eknath shinde गटाचा आणि अजितदादा गटाचा प्रश्न, तर त्या गटाकडे जी मोठी खाती आहेत तर त्या खात्यावर अंकुश ठेवण्यासाठी त्यांना त्या त्या मंत्र्यांनी जर त्यांच्या मर्जीतले जर PS OSD नेमले तर devendra fadnavisanना आपल्याला हवं तसं काम करून घेता येणार नाही, म्हणून त्यांनी त्यांना हवे तसे PS ते त्या मंत्र्यांच्याही खात्यामध्ये नेमत आहेत. आणि जे त्या खात्याचे जे सचिव आहेत, सचिव, प्रधान सचिव किंवा अपर मुख्य सचिव, हे जे अधिकारी आहेत किंवा आयुक्त असतील, तर हे अधिकारी devendra fadnavis स्वतःच्या मर्जीप्रमाणे सगळ्या ठिकाणी आपल्या मर्जीतले अधिकारी पेरण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि PS OSD हे यांना नेमण्यामागे त्यांनी जे वक्तव्य केले त्याचाही हेतू म्हणजे असं मला जे दिसतंय, माझं जे निरीक्षण आहे गेल्या 15-20 वर्षातलं, ते हेच आहे की devendra fadnavis यांना प्रत्येक खात्यामध्ये आपला अंकुश ठेवायचा आहे, म्हणूनच ते तिथं PS आणि OSD आपल्या सोयीचे कसे नेमले जातील मंत्र्यांकडे सुद्धा त्याची ते काळजी घेत आहेत. फिक्सर हे उगीचच ते PS OSDना बदनाम करण्याचा एक उपद्व्याप दिसतोय. मला वाटत नाही की PS हे खरं कारण असेल PS OSD fixing करतात. फिक्सरांना जर फिक्सरांचं समूळ उच्चाटन जर करायचंच असेल devendra fadnavisanना तर पहिलं त्यांनी ambani आणि adani इथून सुरुवात केली पाहिजे. जर त्यांचं उच्चाटन केलं, जो धारावीचा प्रकल्प आहे तो जर अदानीच्या घशात घातलेला आहे तो जर त्यांनी बाहेर काढला तर मग म्हणता येईल की बाबा खरोखरच devendra fadnavis यांना फिक्सर यांच्या विरोधात काम करायचे आणि ते तसं करू शकणार नाहीत हे आपणा सगळ्यांना माहीत आहे. धन्यवाद.